कटलरीच्या दुकानात आहे.
200.
नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Narvekar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण चाललोय दुर्गाडी किल्ले, आपला मित्र निमिष, प्रेम, यश यांच्यासोबत. तर मित्रांनो, आता आपण बघूया दुर्गाडीची जत्रा, तिकडच्या एन्जॉय करू. चला.
नहीं ना, वो अच्छा नहीं है.
नरू काकांच्या इथे आलो आम्ही वडेपाव खायला. कल्याणचा फेमस नरू वडापाव. अरे चालू करा पटापट. ए, आणि हा यशचा एकदम फेवरेट वडापाव आहे, नरू वडापाव ना यश? बरोबर आहे.
खूप टेस्टी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा, kalyanला या.
नरू काकांचा वडापाव का सुंदर असतो, मस्त मजा येते एकदम. तर मित्रांनो, आपण दुर्गाडीला आलोय. जाम आवाज आहे, काय माहिती आवाज येतोय का नाही, ट्राय करतोय, बघू आता. बेकार गर्दी एकदम हा का. ओळखीची कोणाची पाणीपुरीची गाडी आहे का बघतो आणि मस्त मस्त एकदम. हे क्या किसका?
हाँ चलो फिर, चलो फिर
वो बैठेंगे. हा, तर काय काय आहे इकडे? काय हे? हा, मस्त आहे, मस्त आहे.
दोन स्वयंसेवक आहे, आयडी आहे त्यांच्याकडे प्रॉपर एकदम पद्धतशीर. मस्त इथे ना किल्ल्यांचं हे केलंय प्रवेशद्वार. आणि हे बघा, आपल्या प्रत्येक मावळ्यांची माहिती दिली, सरदारांची, सॉरी.
तुम लोग जाओ गेट पे खड़े रहो, डरो मत.
प्रतापराव गुजर, धनाजी जाधव, सुभेदार तानाजी मालुसरे. ते स्वयंसेवक आहे. आपण आता बघू आपल्याला लाईन लावावी लागते का मधून दर्शन देतात, बघू आपल्याला समजेल. तर चाललोय आम्ही गडावर देवीच्या दर्शनाला. जय दुर्गाडी माता.
ए भाऊ चल चल फटाफट.
गणपती बाप्पा मोरया. गणपती दरवाजातनं एंट्री केली आहे पुढे आता. बूम. चला आता इथून नाही नाही, आपला VIP दर्शन आहे.
तिथून जायचं होतं आपल्याला.
चला ना भाई, राहू द्या रे, राहू द्या, राहू दे. आपल्या मित्रांनी आपल्याला VIP दर्शनासाठी आणलं. बघू आता पुढे काय होतं. निमिष का
ऐसा कर लेना, तू ये रुका लाइन ऐसा ऐसा कर लेना.
बोम.
मेरे को बोला भी इधर से नहीं है.
काय बोलशील प्रेम, गर्दी कशी आहे?
गर्दी खूप आहे, बघू शकता तुम्ही आता.
ठीक आहे, इथे आपल्याला थोडीफार लाईन आहे.
तर जॉईन करू का इथे?
कसं आहे माहिती आहे का, गर्दी भरपूर आहे. वर्षातनं एकदा उत्सव असतो 9 दिवसांचा. तर आता इथे बसलोय, आमच्यातला एक माणूस लाईनीत उभा आहे, म्हणजे तो आला ना इथे का या साईडला तो येईल, तो इकडे आला ना मग आम्ही जॉईन करणार. म्हणजे तसंच बऱ्यापैकी आम्हाला मध्येच जायला दिलं आहे, आणखी ओळख होते आणि प्लस ID होते आपल्या मित्रांकडे.
त्यांना फोन केला का?
हा केलाय, येतात आहे. आमचा एक माणूस आहे ना, तर इथे येईल, तो आला का आम्ही जॉईन होणार. 9 दिवसाचा उत्सव आहे. आज कितवा दिवस आहे? चौथा, तिसरा, चौथा दिवस आहे आजचा. आजचा चौथा दिवस. भजन चालू आहे, थोड्या वेळाने भजन दाखवतो.
आला आता आमचा नंबर आला भाई, पद्धतशीर नंबर आला आमचा.
या दादांना उभं ठेवलं, या दादांना आम्ही उभं ठेवलं.
या बघा, या दादांमुळे आमचा नंबर आला. हे बघा स्वयंसेवक.
पटापट चला, पटापट चला.
चल येतोय का आमच्यासोबत?
झालं माझं दर्शन.
ओके.
चला चला चला, थांबू नका.
पटापट चला. दादा दादा दादा, कॅमेरा
हा इथल्या इथं बंद करतो. मस्त सजवलं, एकदम मस्त सजवलं. काय दिसणार देवीचं रूप.
ए भाऊ, आम्ही निघतो भाऊ, तू का
मस्त दर्शन झालं आमचं.
याचं घे रे व्हिडिओ. यही है वो, यही है वो.
हे शिशविकासचे विद्यार्थी आहे बरोबर ना? आमच्या शाळेचे विद्यार्थी. यश इकडे ना. हा आमचा यश तांबे आपल्या एरियात राहतो आणि आमच्या जवळचा मित्र आहे. हा इथे सेवेकरी म्हणून काम बघत होता. कसं सांगशील, काय सांगशील इकडचं आज?
सेवा करून पण खूप आनंद मिळतोय. दर्शन पण घेऊन झालं, पण सेवा करून तर खूप आनंद मिळतोय. सेवा करा हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आणि गर्दी कशी आहे? गर्दी कशी?
गर्दी खूप आहे, तरी लोक ऐकत नाही, तरी सोडतोय. गर्दी कमी करायचा प्रयत्न चालू आहे आणि सहकार्य सगळ्यांनी करा.
तुम्ही पण सहकार्य करा. वाघजाई देवी हा नगारा ओरिजिनल चामड्याचा नगारा आणि छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचं नाव ऐकल्यावर आपसुकच जय निघते आपल्या तोंडातून. चला आता निघतो इकडनं.
फायनली आमचं दर्शन झालेलं आहे.
दर्शन झालं आमचं. चल भाई, तर फायनली आमचं दर्शन झालंय मस्तपैकी. आता आम्ही घरी. ए भाई, हे बघा, हा प्रेम प्रेम आणि यश स्वयंसेवक होते आमच्या मंडळाकडून. यांच्या थ्रू आम्हाला झटपट दर्शन एकदम.
चला आता आम्ही चाललो घरी.
टाटा.
आता बघूया इथे जत्रा काय असते, कशी आहे जत्रा आपण बघूया. बघा हे पोलीस काका कसे मेहनत करतात, हे गर्दी सांभाळतात. सर जय हिंद सर, जय हिंद सर म्हटलं. चला आता आम्ही घरी.
पैसे दे.
गाठा घेतोय, साखरपेठा,
तुला काय पाहिजे?
भरपूर काय काय, कृष्णा स्वीट्स. कटलरीच्या दुकानात आहे.
यो यो मी नाही,
कटलरीच्या शॉप मध्ये बघा कटलरी.
बघा बघा बघा, आतापासून गर्लफ्रेंडची सोय करताय दोघं.
मी नाही यो.
हे बघा, आतापासून गर्लफ्रेंडला घेतोय.
खिशात टाकले बघा, खिशात टाकला, सुमडीमध्ये खिशात टाकले.
हे कितने काय?
काय नाही काय नाही, ए चटाई. आता निमिष काका ट्राय.
हाँ, वही कर रहा मैं. Come on, you can do it, bro. ओ काका साईडला. ओ किसी तरह मैच में रुकावट और ये गया, नहीं बच गया. कोई बात नहीं, कोई बात नहीं, एक्स्ट्रा है. 200 के छू के आ रहे हम, 200 छू के आ रहे, 200 छू के आ रहे, पर आ नहीं रहा है. 200 नहीं.